श्री स्वामी समर्थ, श्री शिवाय नमस्तुभ्यं. माझ्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आता हे पहा, आज जी सात तारीख आहे, आजची जी द्वादशी आहे, तर आज तिळाला फार महत्त्व आहे. तर आपण सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून स्नान केल्याने आपल्याला माग स्नान केल्याचे असे आपल्याला फळ मिळते. तर आपण आज काय करायचं आहे, आज तीळ तीळ एक द्वादशी जी आहे, तीळ द्वादशीला आपल्याला हे जे काय जे आपण दान करू, म्हणजे आपण ता तीळ दान केल्याने आपल्याला फार पुण्य मिळते, स्वर्णदानाचे पुण्य मिळते. तर आज सात फेब्रुवारी माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील द्वादशी आहे. या दिवशी तिळाचे सेवन, दान आणि हवन करण्याची परंपरा आहे. पुराणातील द्वादशी तिथीला भगवान विष्णूंची पूजा करण्याचे सुद्धा सांगितले आहे. एकादशीनंतर अशा तीळ द्वादशी द्वा द्वादशी जे येतात त्या पुराणात या दिवसाचे विशेष महत्त्व सांगितले आहे. तर आज सात फेब्रुवारीला माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील द्वादशी आहे. या दिवशी तिळाचे सेवन, दान आणि हवन यांची परंपरा आहे. पुराणातील द्वादशी तिथीला भगवान विष्णूंची पूजा करण्याचे नियम सांगितले आहे. नारद आणि स्कंद पुराणानुसार माघ महिन्यातील द्वादशी तिळा तिथीला तीळ दान करण्याचे महत्त्व सांगितले आहे. यावेळी द्वादशी आणि सूर्य संक्रांती एकाच दिवशी असल्याने भगवान विष्णू आणि सूर्य उपासनेचे पुण्य आणि आणखी आपल्याला वाढणार आहे. द्वादशीचे भगवान विष्णू हे पुराण असे ज्योतिषशास्त्रीय ग्रंथानुसार बाराव्या तिथीचे स्वामी भगवान विष्णू आहे. या दिवशी पुनर्वसू नक्षत्र असेल व र रविवारची सूर्यदेवता आणि नक्षत्राचे स्वामी आदित्य आहे, जे भगवान विष्णू आणि सूर्य यांच्याशी संबंधित आहे. त्यामुळे या दिवशी उपवास आणि स्नान केल्याचे अनेक पटीने पुण्य आपल्याला मिळते, त्याचे महत्त्व सांगितलेले आहे. तर तीळ दान केल्याने अश्वमेध यज्ञाचे फळ मिळते. पुरीचे ज्योतिषी डॉक्टर गणेश मिश्रा यांच्या मते द्वादशी तिथीला सूर्योदयापूर्वी उठून तीळ मिसळलेले पाणी प्यावे, नंतर तिळाची पेस्ट लावा, त्यानंतर पाण्यात गंगाजल तीळ टाकून स्नान करावे. या दिवशी तिळाचे हवन करावे. त्यानंतर भगवान विष्णूंना प्रसाद तीळ टाकून तीळ खावे. या तिथीला तिळाचे दान करण्याचे अश्वमेध यज्ञ करणे व सोन्याचे दान करणे इतके फलदायी आहे. द्वादशी तिथीला तीळ मिश्रित पाण्याने आंघोळ करावी. त्यामुळे आणि तसेच विष्णू आपलं आज प्रदोषसुद्धा असल्यामुळे दोन्ही पण तिथे एकत्र आलेले आहे. तर आपण आज भगव भोले शंकरावर महादेवाच्या पिंडीवर आपण दूध व तीळ घालून मिश्रित आपण त्यांचा अभिषेक करावा, त्यांनी फार मिळते. आणि फूल, पुष्प आणि बेल व्हावे. म्हणजे आपण ही द्वादशी तिथी जी आहे ती पुण्यदायी आहे, त्यामुळे जरूर करा. नमस्कार.